जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, स्वने मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे जना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. कसलं काय.
नमस्कार मंडळी, हे बघा आजी आहे लहान बाळाला ते कंटाळून म्हणे की देवासारखं तू शांत बस बाबा म्हणले आणि त्याला देवाऱ्यामध्ये बसवून त्याची आरती करत आहे. तर लहान मुलं कधी शांत बसत नाही, त्या आजीला ऐकत नाहीत ना आजीच्या बापाला ऐकत नाहीत. तर आजी आरती म्हणो या काही म्हणो, त्या बाळाचं ध्यान फक्त बाहेर आहे, तो देवासारखं शांत नाही बसणार आहे. लहान मुलं असले की मस्ती करतातच. तुम्हाला काय वाटतं, लहान मुलं शांत बसायला पाहिजे की त्यांचं दंगा मस्ती करत खेळत राहायला पाहिजे? नक्की कमेंट करून सांगा.